ये एक्ट ऑफ गॉड नहीं, ये तो एक्ट ऑफ फ्रॉड है, फ्रॉड। बात तो सही है। ये एक्ट ऑफ फ्रॉड का परिणाम है। ये एक्ट ऑफ गॉड तो उस मात्रा में जरूर है क्योंकि चुनाव के दिनों में गिरा ताकि पता चले कि आपने कैसी सरकार चलाई है, इसलिए भगवान ने लोगों को संदेश दिया है। मुझ पे ढेर सारे मेरी आलोचना होने वाली मैं जानता हूं। ये तो लेने के देने पड़ गए।
नमस्कार, मी वैभव छाया. आता तुम्ही जो व्हिडिओ पाहिला ना तो मोदींचाच होता. देशात सातत्याने कोसळणाऱ्या पुलांवर त्यांनी केलेली ती टिप्पणी होती आणि दुर्दैव असं की त्यांच्या अनेक टिप्पण्या या त्यांनाच परफेक्ट लागू होत असतात. त्यांनी आजवर भ्रष्टाचाराच्या बाबतीत ज्या ज्या कमेंट्स केल्या आहेत, जेव्हा जेव्हा भाषणं केली आहेत, त्या सर्व कमेंट्स, ती सर्व भाषणं त्यांना महिनाभराच्या अंतरातच लागू होताना आपण पाहिल्या आणि म्हणून हा व्हिडिओ अतिशय औचित्यपूर्ण ठरतो. दोस्तो, मी आजचा हा व्हिडिओ न्यूज कॅप्सूल म्हणून बनवलेला नाही. मला या विषयावर जे काही स्टोरी मटेरियल आहे ते ना मला पाहायचं आहे, ना तुम्हाला दाखवायचं आहे, ना तुम्हाला सांगायचं आहे. ते तुम्हाला इतर ठिकाणी, इतर न्यूज चॅनल्स आणि इतर यूट्यूब चॅनल्सवर मिळूनच जाईल. या आधीच्या व्हिडिओत हा पुतळा बनवताना कसा भ्रष्टाचार झाला ते मी तुम्हाला सविस्तर सांगितलं. भारतीयांची जुगाडू मानसिकता आणि भ्रष्टाचारी वृत्ती कशी काम करते यावरही बोललोय. म्हणून या व्हिडिओत ना मी Malvan मध्ये दाखल झालेल्या एफ आय आरवर बोलणार आहे, ना की कशा पद्धतीने यावर कार्यवाही होते ते सांगणार आहे. मला फक्त हेच सांगायचं आहे की हा पुतळा बेकायदेशीर होता. सगळ्या बेकायदेशीर गोष्टी करूनच या पुतळ्याची उभारणी करण्यात आली होती आणि याची मला खुद्द महाराष्ट्र शासनाच्या कला संचालनालयामधूनच माहिती मिळाली आहे. त्यावरही मी बोलणारच आहे. पण या संपूर्ण व्हिडिओत माझा रोख हा फक्त शिवाजी या नावाभोवती आणि त्याच्या आडून चालणाऱ्या एका राजकारणाभोवती असेल, ज्यावर कुणी इतर कंटेंट क्रिएटर बोलणार नाहीत. आणि ते राजकारण काय आहे ते मी तुम्हाला व्हिडिओच्या मध्यावर असतानाच सांगेन. तर सुरुवात करूया त्याच्या व्हिडिओला. आपण अशा एका निराशेच्या काळात जगतोय जिथं इतिहास नायकांच्या आदर्शांपेक्षा त्यांच्या मोठमोठ्या मूर्त्यांच्या स्थापनेचं राजकारण महत्त्वाचं बनलेलं आहे. कुणाची मूर्ती किती मोठी आणि त्यासाठी लागणारी रक्कम किती जास्त यावरून त्या इतिहास नायकाचं मोठेपण ठरवण्याचा हा काळ आहे. पण छत्रपती शिवराय हे सर्व इतिहास नायकांपेक्षा वेगळे आहेत. त्यांचं असणं हा आत्मसन्मानाच्या राजकारणाचा भाग आहे हे आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे. महाराष्ट्राचं अख्खं समाजमन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि Shivaji Maharaj आंनी व्यापून गेलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रात असं एकही शहर, गाव, निमशहर, एखादं नगर, उपनगर मिळणार नाही जिथं शिवाजी चौक नसेल, शिवाजी कॉलनी नसेल, शिवाजी नगर नसेल. आजही मुलांचं नाव शिवा ठेवणं ही प्रत्येक मराठी माणसासाठी अभिमानाची गोष्ट मानली जाते. एखाद्याने जर समजा नवीन रिक्षा खरेदी केली किंवा एखादी नवीन गाडी खरेदी केली तर आपल्या लाडक्या वाहनावर शिवरायांचं नाव लिहिणं, त्यांची प्रतिमा टाकणं, त्यांची ग्राफिटी बनवणं हे नित्यनियमाने ठरलेलंच असतं.
संस्थांची नावं घ्या, नाहीतर शाळा, महाविद्यालय, विद्यापीठांची नावं घ्या, रेल्वे स्टेशन, एअरपोर्ट, इतकंच काय तर महिलांकडून चालवल्या जाणाऱ्या मेस असतील किंवा वडापावच्या गाड्या असतील. आपला धंदा, आपला उद्योग तो छोटा असू दे किंवा मोठा, पण त्याचं नाव हे शिवाजीच्या नावानं ओळखलं जावं ही मनीषा प्रत्येकाची असते. मग तो शिववडा असेल किंवा शिवभोजन थाळी, लोकांच्या जगण्याचा आधारच शिवाजी हे नाव बनलेले आहे. प्रबोधनकार म्हणूनच म्हणाले होते ना की शिवाजी या एका नावापुढं तेहतीस कोटी देवांची फलटण बाद होते. शिवाजी हे नाव घेतलं तर कोणत्या चमत्काराची, कोणत्याही देवाची गरज उरत नाही, इतकी ऊर्जा या नावात आहे. आणि ते फक्त एवढ्यासाठीच आहे कारण शिवाजीला राजा म्हणून लोकांनी स्वीकारलेलं आहे. तो रयतेचा महान राजा आहे. पण आता काय चालू आहे? शिवाजी महाराजांचा पुतळा पडला तो त्याच्या निकृष्ट दर्जामुळे, तो बांधताना केलेल्या भ्रष्टाचारामुळे. आता हे सगळं दुर्दैवी प्रकरण घडल्यानंतर जे या घटनेसाठी खरे जबाबदार आहेत त्यांचं आजचं वर्तन पाहिल्यानंतर मनाला खूप वेदना झाला. आपण खरेच इतके वाईट आहोत का? हे असले थिल्लर लोकप्रतिनिधी आपण खरंच डिझर्व करतो का? नाही ना. तुम्ही पहा काय ती भाषा त्यांनी वापरली आहे, त्यांचं वर्तन किती वाईट होतं आणि त्यांचे ते आरोप प्रत्यारोप करण्याच्या प्रक्रिया आणि त्या पद्धती किती शर्मेनं मान खाली घालणाऱ्या होत्या. शिवरायांच्या या कर्तृत्वाला लोकांनीच लाज आणली आहे आणि ती या लोकांनी लाज आणलेली आहे. हे व्हिडिओ बघा तुम्ही.
की हा एक अपघात आहे आणि त्याच्यामुळे कोणी याच्यावर त्याच प्रकारे ते घ्यावं आणि कदाचित असं असेल की चांगल्या वाईटातून चांगलं घडायचं असेल आणि त्याच्यासाठी सुद्धा अपघात घडला असेल, काही सांगता येणार नाही. अपघात कसा घडला त्याची चौकशी शासन करेल आणि त्याप्रमाणे पुढची कारवाई सुद्धा करेल, पण कारवाई केल्यामुळे भावना किंवा जखमा भरून येत नाही.
Shivaji Maharaj का इतना Statue गिरने के बाद बोलते अच्छा हुआ, जूते मारने चाहिए उसको. देवेंद्र फडणवीस ने, अगर वो सच्चे शिव भक्त है तो एक केसरकर को मंत्रालय के सामने जूते मारो.
हे कोणी घोषणा बोली द्यायचं नाही साहेब. पोलिसांना जेवढं त्यांना सहकार्य करा, पण यापुढे आमच्या या जिल्ह्यात पोलिसांविरुद्ध असहकार्य असेल आणि त्यांना येऊ दे आणि तुम्ही त्यांना आमच्या अंगावर जायला परवानगी द्या, मी बघतो. घरात खेचून एकेकाला रात्रभर मारून टाकेन, सोडणार. आम्ही चुकीचं काय करत नाही. ए कोण आहे रे? कोण आहे रे? ए कोण आहे रे? कोण आहे रे?
अजून काय करायचं इथे? काय चालवलंय? हे, गप्पा वाजला म्हणजे काय काय करणार आहे तू?
प्लीज साहेब, मी आपल्या आपल्या रिक्वेस्ट आपल्याला मी रिक्वेस्ट करतो साहेब.
काय करणार आहे तू? तू करणार काय मला सांग. रिक्वेस्ट म्हणजे काय?
मी आपल्या रिक्वेस्ट करतो मी काहीच करत नाही साहेब.
त्याला घेऊन जा तिथून. त्याला घेऊन जा तिथून.
मी आपल्या रिक्वेस्ट करतो.
रिक्वेस्ट आहे तिला जाऊन कर.
नारायण राणे, आपण खासदार आहात, आपण एक मराठी माणूस आहात, आपण मराठी माणूस आहात, तुम्ही तरी विचार करून बोला. हा, कोणाची बाजू घेताय तुम्ही, कोणाची बाजू घेताय? हे जर इतर कुठल्या राज्यात झाला असतं तर हे आणि यांची मुलं हे रस्त्यावर नागडी नाचली असती थैथाट करत. पण आज त्यांच्या राज्यामध्ये हा भ्रष्टाचार झाला, शिवाजी महाराजांचा पुतळा बनवताना त्यांच्या राजवटीत भ्रष्टाचार झाला आहे. तुम्ही तिकडले खासदार आहात, तुम्ही रस्त्यावर उतरायला पाहिजे खरं म्हणजे सरकारच्या विरुद्ध, तुम्ही खरे शिवभक्त असाल तर.
मुख्यमंत्र्यांनी बदलापूर प्रकरणानंतर या प्रकरणातही खोटं बोलण्याचा सपाटा तसाच कायम ठेवलेला आहे. त्यांनी सरळ सरळ पंचेचाळीस किलोमीटर वेगानं वाहणाऱ्या वाऱ्यांची थाप मारली. यावर ज्येष्ठ पत्रकार सुनील तांबे यांनी केलेली टिप्पणी महत्त्वाची होती. त्यांच्या फेसबुक पोस्टमध्ये ते लिहित आहेत की न्यूयॉर्क हे शहर अटलांटिक समुद्राच्या किनाऱ्यावर आहे. तिथे स्वातंत्र्य देवतेचा पुतळा अठ्ठावीस ऑक्टोबर अठराशे शहाऐंशी साली उभारण्यात आला. हा पुतळा फ्रान्समधून अमेरिकेला पाठवण्यात आला होता. ताशी पंचेचाळीस किलोमीटर व त्याहीपेक्षा अधिक वेगाने वारे तिथे वाहतात. खारी हवा तिथेही आहे, मात्र तो पुतळा आजही उभा आहे. अकराव्या शतकात उभारलेला दिल्लीतील पोलादी स्तंभ आजही गंजलेला नाही. राजकारणी तर राजकारणी, पण यात पत्रकारांचं वर्तन तपासून पाहिलं का? राम मंदिरासाठी अँकर रडत होते, पण शिवाजी महाराजांसाठी एक शकार शब्द देखील नाही. तर दुसरीकडे पत्रकारांना राग आलाय की फडणवीसांना पेशव्यांचं वंशज म्हटलंय म्हणून. म्हणून हा एक व्हिडिओ तुमच्यासाठी खास सादर करतोय. त्यात कहाणी आहे शिवछत्रपती यांच्या पहिल्या पुतळ्याची आणि शिवद्रोही मानसिकतेची.
ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पुण्यामध्ये बसवणार होते त्यावेळी तिथल्या भटा बामणांनी त्यांना खूप विरोध केला. तो विरोध न जुमानता शाहू महाराजांनी पहिला चौतरा तिथं बसवला गेला आणि चौतऱ्याचं उद्घाटन एवढं जोरात होतं की इंग्रज जे त्यावेळी अधिकारी होते त्यांच्या हस्ते ते उद्घाटन होतं. आणि शाहू महाराज इकडून कोल्हापूरचे जेवढे त्यांचे पैलवान होते तेवढे पैलवान घेऊन गेले होते आणि रेल्वेच्या वॅगेन भरून पेट्रोल आणि रॉकेलच्या नेल्या होत्या. काय त्यांनी जर विरोध केला तर पूर्ण पेटवून द्यायचं. तरी त्यांनी तिथून गेल्यावर शाहू महाराज त्यांनी दरवाजे बंद केले होते. बाहेरून ह्यांनी कड्या वाजवून सांगितलं, अरे बामणानो, कोल्हापुरातले सगळे पैलवान आणलेत आणि रॉकेल आणि पेट्रोलच्या वॅगन भरून आणलेत, काय तर बाहेरून कड्या लावून सगळं पूर्ण पेटवून देईल म्हटल्यावर एक सेकंदात नाही, एक क्षणात त्यांनी दरवाजे उघडले. हा इतिहास मला गुहिरमा कसबेकर पैलवान शाहू महाराजांचे पानान चुना लावस्तो कुस्ती करणार, त्यांनी हा मला एकोणीसशे पंच्याहत्तर साली हा इतिहास सांगितलेला आहे. त्यानंतर दरवाजा उघडल्यावर तर जो शाहू महाराजांचा फोटो आहे हातात ते मानपत्र घेऊन चालायला लागलेत आणि ते इंग्रज अधिकारी सुद्धा एवढे भ्यालेले की त्यांच्या खाली माना खाली माना घातलेला फोटो आहे बघा.
तर असंही वातावरण होतं. तरी त्यातून शाहू महाराजांनी हा चौथरा बसवला आणि एकोणीसशे बावीसला शाहू महाराज वारल्यानंतर छत्रपती राजाराम महाराजांनी तो पुतळा जो तयार करा करायला दिला होता त्याला सुद्धा दोन तीन ठिकाणी त्या लोकांना ती विरोध केला त्यांनी, हे पुतळ्याचं काम करायचं नाही तुम्ही म्हणून. आणि जगात पहिल्यांदा पुतळा हा राजर्षी शाहू महाराजांनी तयार केला आणि हा राजाराम महाराजांनी तिथं बसवला पुण्यात. हा इतिहासात नोंद आहे सगळी.
आता तुम्ही जो व्हिडिओ पाहिला ना, त्यात जी मानसिकता सांगण्यात आली होती ती संपली आहे असं तुम्हाला वाटतंय का? मला तरी नाही वाटत. महाराष्ट्राचा अभिमान आणि मानबिंदू अपमानित झालेला असताना मात्र महाराष्ट्रातला तरुण वर्ग दहीहंडीच्या उत्सवात बेभान होऊन नाचत होता. महाराष्ट्रीय अस्मितेपेक्षा, शिवरायांच्या आदरापेक्षा, आपल्या मराठी असण्याच्या आत्मसन्मानापेक्षा महाराष्ट्रीय तरुणांचे हार्मोन्स वेगळ्याच गोष्टींसाठी सळसळत होते. त्यांना जराही निषेध करावासा वाटला नाही सरकारच्या या भ्रष्टाचाराचा. उलट जे जे या भ्रष्टाचारात सामील होते त्यांच्याकडेच त्यांच्याच दहीहंडीत हा तरुण सरेंडर झालेला दिसत होता. ही इतकी वाईट वेळ आली तरी कशी? कुठे गेला तो मला गर्व आहे मराठी असल्याचा, शिवबाचे मावळे असल्याचा अभिमान? कुठे गेले ते सर्व लोक? हे प्रश्न आधी आपण स्वतःला विचारून पाहिले पाहिजेत. शिवकालीन इतिहासावर चित्रपट बनवून शिवरायांच्या कर्तृत्वाचा विपर्यास करणारी संघी मानसिकतेची कलाकार मंडळी जसे दिग्पाल लांजेकर, चिन्मय मांडलेकर, आर एस एसचा ब्ल्यू आईड बॉय असलेला प्रवीण तरडे आणि त्याच्या सिनेमात कामं करणारी सगळी संघी पोरं, इतकंच काय तर Eknath Shinde ची भूमिका साकारणारा कलाकार इव्हन प्रसाद ओक यासारख्या मंडळींनी Malvan मध्ये झालेल्या शिवरायांच्या पुतळा प्रकरणावर काही ठोस भूमिका घेतली आहे का पहिल्या चोवीस तासात? अहो पहिल्या चोवीस तासात सोडा, त्यांनी अजूनही भूमिका घेतलेली नसेल. त्या माझ्या प्रश्नावर तुमचा जर प्रतिप्रश्न असा असेल की ते लोक कलाकार आहेत, त्यांनी का बरं बोलावं, त्यांना करू द्या ना त्यांचं काम, त्यांनी राजकारणावर बोललंच पाहिजे का? तर मग माझं उत्तर असं आहे की जर कलाकार लोक सिनेमात राजकारण मांडू शकतात, त्या तशा भूमिका करतात, प्रोपोगंडा पसरवतात, असा प्रोपोगंडा ज्यामुळे निवडणुकांचे निकाल प्रभावित होतात, तर मग खऱ्या आयुष्यात यांना भूमिका घ्यायला प्रॉब्लेम काय? कळू तरी द्या की तुमच्या निष्ठा भाजप आणि संघाच्या विचारधारेशी आहेत की शिवरायांशी आहेत. तुम्हाला शिवरायांच्या एकूण एका आयुष्याचं अप्रोप्रिएशन करून सिनेमा बनवलेला चालतो, त्या सिनेमाचा नफा चालतो, त्या नफ्याचा पैसा चालतो, लोकांमध्ये सेलिब्रिटी म्हणून मिरवायला आवडतं, तर तुम्हाला हा प्रश्न विचारण्याचा अधिकार लोकांना जरूर आहे आणि हे सत्य तुम्ही नाकारू शकत नाही, कोणीच नाकारू शकत नाही. तुम्हाला आठवत असेलच की तानाजी सिनेमाच्या प्रमोशन वेळी एका पत्रकारानं शिवरायांचा उल्लेख करताना शिवाजी असं म्हटलं होतं. आठवतंय ना तो व्हिडिओ? त्यावर एकदम तत्परतेनं शरद केळकरनं उत्तर देताना शिवाजी नाही छत्रपती Shivaji Maharaj कहिये असं जागेवरच म्हटलं होतं. खूप टाळ्या पडल्या होत्या त्याच्यावर, त्याचे व्हिडिओ खूप व्हायरल झाले होते. ती सरळ सरळ पी आर ॲक्टिव्हिटी होती हे क्लिअर दिसत होतं. पण आता तर अख्ख्या पुतळ्याची विटंबना झाली आहे. शिवरायांच्या नावावर इतका मोठा भ्रष्टाचार झालाय, तेव्हा तो सिनेमा बनवून चारशे कोटी रुपये कमवणारे आणि तात्पुरते अस्मिताधारी बनणारे लोक आता का गप्प आहेत? आणि हा प्रश्न विचारण्याचा अधिकार तर आम्हाला जरूर आहे.
ह्या अशा नौटंकीबाज लोकांनी आधी शिवरायांना गोब्राह्मण प्रतिपालक बनवलं, शिवरायांच्या एकूण चरित्राचं शक्य होईल तितकं हनन करून ठेवलं. याच लोकांना पाच हजार वर्षांपूर्वीचा कालखंड असलेल्या प्रभू श्रीरामाची जन्मतिथी माहिती असते, तारीख माहिती असते, जन्मस्थळ माहिती असतं, त्या दिवसाचं नक्षत्र ठाऊक असतं आणि या लोकांनी शिवरायांच्या जयंतीच्या तारखेचा मात्र घोळ घालून ठेवला. आता तरी दोनच जयंत्या साजऱ्या होत आहेत, पण आधी मात्र तीन तीन दिवशी तीन शिवजयंत्या साजऱ्या व्हायच्या. इतका नालायकपणा शिवचरित्राच्या बाबतीत या लोकांनी करून ठेवलेला आहे. एक वाक्य तुम्हाला आठवत असेल, जो जितका जास्त शिकला तो तितका मोठा सुपरगांडू असा म्हणणारा भिडेबाबा आता का बरं गप्प आहे? या भिडेबाबांनी तर त्यांची आपली पूर्ण उभी हयात इन्व्हेस्ट केली आहे शिवाजी महाराजांच्या नावानं ध्रुवीकरण करायला. नाही तेव्हा सगळ्या न्यूज चॅनल्सना व्यापून टाकणारा हा बाबा आता कुठे? हा प्रश्न का विचारला जात नाहीये? मीडियावालेही हा प्रश्न का विचारत नाहीयेत? पुरंदरेसारख्या कलाकार मंडळींना पुढे करून ते सांगतील तोच इतिहास असं सर्टिफिकेशन करण्यात आघाडीवर देखील हेच लोक होते. यांचे आईवडील होते, यांची आजी आजोबाच होते. हेच सगळे लोक या शर्यतीत कायम पुढे होते की नव्हते हे तुम्ही एकदा स्वतःला विचारून पहा, तुमचं उत्तर होच येईल. जेव्हापासून बहुजनांना शिक्षणाची दारं खुली झाली तेव्हापासून खरा शिवाजी कोण होता हे आम्हाला कळायला लागलं. शिवाजी हा गोब्राह्मण प्रतिपालक नव्हता, तर तो आमचा, तुमचा, हा रयतेचा असा महान राजा होता ज्याला आम्ही आपलं म्हणू शकतो आजही. अगदी साडेचारशे वर्षांचा काळ उलटून गेल्यानंतरही तोच आमचा राजा आहे. तुम्ही नागराज मंजुळे यांची मुलाखत पाहिली असेल, गेल्या काही दिवसांपूर्वीच ती पब्लिश झाली होती. त्यात नागराजनं खूप क्लिअर म्हटलंय की बाबासाहेब आमचा बाप आहे आणि शिवाजी हा आमचा आजा. आजा म्हणजे आजोबा. हे जी वगैरे लावण्याचं कारस्थान आम्हाला पटत नाही. खरं बोलला नागराज. आमच्या आणि आमच्या आज्याच्या संवादामध्ये या बामणी संस्कारांचं, या बामणी भाषेचं काम तरी काय आहे? पण ते कळण्या इतकं मेंदू सुरक्षित नाही राहिलेला आपला. आपल्या भेजाचं पाकिट कधीच मारलं गेलेलं आहे, त्यामुळे आपला बी एम आर झालेला आहे. बी एम आर म्हणजे बेसिक मेराडा. आपल्याला आपलं बेसिक जे शिवरायांपासून सुरू होतं, जे फुल्यांच्या हातून शाहू आणि बाबासाहेबांपर्यंत येतं, तेच सत्य आहे. ते सत्य ज्या दिवशी आपल्याला उमगेल ना, त्या दिवशी आपल्याला कळेल की रयतेच्या राजा शिवाजीला मराठ्यांच्या कंपूत बंदिस्त कुणी करून ठेवलंय, तर संघ आणि भाजपाला शरण गेलेल्या मराठ्यांनीच. होय, भाजपवाल्या मराठ्यांनीच. ऐकायला खूप त्रासदायक वाटेल, पण ज्यांना आपली वतनं सांभाळायची होती त्या सर्वांना शिवाजी नावाचं कवच गरजेचं होतं आणि त्यांनी तेच केलं जे शिवरायांच्या राज्याभिषेकाला विरोध करणाऱ्यांना अपेक्षित होतं. या भाजप संघाला शरण गेलेल्या मराठ्यांचं आणि इतर महाराष्ट्रीय जात समूहांचं शिवप्रेम आणि आदर काल दहीहंडीत तुफान नाचताना दिसून आला होता. आज उशिरानं विरोध आणि प्रकरण दाबलं जावं म्हणून पुढे पुढे करणारे देखील ते मराठेच होते.
विरोध करणाऱ्या मराठ्यांच्या विरोधात मराठेच उभे राहिलेत. मध्येच पेशव्यांच्या प्रेमाची उबळ येणारे पेशव्यांचे वंशजही आहेत. महाराजांच्या प्रतिमेचं, कर्तृत्वाचं असं हनन फुलेबाबांनी समाधी शोधून काढल्यापासून आजपर्यंत महाराष्ट्रात कधीच झालेलं नव्हतं. याच ठिकाणी जर पुतळा बाबासाहेबांचा, फुल्यांचा किंवा रविदासांचा असता तर पुढच्या तासाभरात महाराष्ट्र बंद झाला असता, असा सूर वाचायला मिळाला. आणि ते अगदी खरंही आहे, कारण जेव्हा केव्हा असलं षडयंत्र घडतं तेव्हा तेव्हा गटातटात विखुरले गेलेले सगळे नेते, पक्ष, संघटना गप्प बाजूला होतात, लोकांच्या आड येत नाहीत. राणे पिता पुत्रांसारखी तर ते निश्चितच आड येत नाहीत. लोकांचा राग, लोकांचं आंदोलन ते लोकांनाच चालवू देतात. असो, शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला या ढोंगी भाजपप्रणित मराठ्यांच्या कंपूतून सोडवणं ही बहुजनांची पहिली जबाबदारी आहे, हे माझं प्रांजळ मत आहे. बाकी खरा शिवाजी तर कैक दशकांपासून भीमनगर मोहल्ल्यातच अंडरग्राऊंड आहे. बाबासाहेब म्हणजे बा भीमा आमचा बाप आहे, तर फुले बाबा आणि शिवाजी आमचा आजोबा. बाप लेकात आजोबा नातवांमध्ये दलालांचं काम तरी काय, हा प्रश्न थेट विचारायला आता सगळ्यांनी सुरुवात केली पाहिजे. आता अतिमहत्वाचा मुद्दा, काही हात जिथं लागतात तिथं वाटोळच होतं. काही लोक पनवतीच असतात. गेल्या दहा वर्षात अशा काही घटना घडल्या की ज्यामुळे मोदींना लोक पनवती बोलू लागले होते, आत्ताही बोलतात. पण मी स्वतः अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीचा एक कार्यकर्ता म्हणून या असल्या अंधश्रद्धांचा निषेध करतो, थेट निषेध करतो. अशा गोष्टी सर्वोच्च संवैधानिक पदावर असलेल्या व्यक्तींसाठी बोलणं हा अपमान आहे संवैधानिक मूल्याचा आणि त्या व्यक्तीचा. पण जशी जबाबदारी आपण घेतो किंवा आपण घेतली पाहिजे असं मत मी व्यक्त करतो ना, तेव्हा माझी अपेक्षा ही दुहेरी असते. पण दुर्दैव ती अपेक्षा कायम फोल ठरते. पण खरं सांगू, मोदीजींचा हात पनवती नाही, पण मोदीजींचं इंटेन्शनही साफ नाही. त्यांनी उद्घाटन केलेला Malvan चा पुतळा पडला कारण त्यात प्रचंड भ्रष्टाचार झालेला होता, कारण त्याचं अतिशय निकृष्ट दर्जाचं बांधकाम केलं गेलं होतं. ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये उज्जैनमध्ये देखील अशाच देवी देवतांच्या मूर्त्या त्यांनी निवडणूक प्रचारासाठी उद्घाटन केल्या होत्या. मे दोन हजार तेवीसमध्ये त्याही कोसळल्या. त्यांनी ब्रिज बांधले ते कोसळले, त्यांनी टनल बांधल्या त्यात पाणी भरलं, एअरपोर्ट कोसळत आहेत आणि इतकंच काय तर त्यांनी संसद बांधली तीही आता गळायला लागली आहे. म्हणून मी सांगतो की ते पनवती नाहीत, फक्त त्यांचं इंटेन्शन साफ नाही आहे, त्यांचा इरादा नेक नाही आहे, त्यांचं कारभारावर लक्ष नाही, त्यांचा स्वभाव जुगाडू आहे. त्यांना फक्त इव्हेंटबाजी आवडते, वर मखमलचं कापड लावायचं आणि खाली मात्र सगळं तसंच ठेवायचं. एकदम आळशी स्वभाव आणि म्हणून भ्रष्टाचार हा शिष्टाचार बनलेला आहे. निकृष्ट बांधकामाला महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि म्हणून राज्य सरकारचे कॅबिनेट मंत्री आणि आमदार दीपक केसरकर यांनी जेव्हा पुतळ्याच्या जागेला भेट दिली ना, तेव्हा त्यांनी आता तेवीस फुटांऐवजी शंभर फूट उंचीचा पुतळा बनवण्याची घोषणा करून टाकली. म्हणजे अजूनही शिवस्मारक नेमकं कशात आहे हे केसरकरांना कळालेलंच नाही. शंभर फूट उंच पुतळा बांधणार म्हणजे चौपट कमिशन खाण्याचा रस्ता मोकळा करणार का, असा प्रश्न आता लोक सोशल मीडियावर विचारायला लागलेले आहेत. हा प्रश्न मी विचारत नाही आहेत, लोक विचारतात.
राज्यात आता विधानसभा निवडणुका होऊ घातल्यात, त्याआधी कोट्यवधी रुपये खर्चून बांधकाम झाल्याची अनेक प्रकरणं समोर आली आहेत. घाईघाईनं केलेल्या कामांचे दोष महिन्या दोन महिन्यातच दिसू लागलेत. मोदींनी मुंबई आणि नवी मुंबईला जोडणाऱ्या अटल सेतूचं म्हणजेच जो मुंबई ट्रान्स हार्बर लिंक रोडचं मोठ्या थाटामाटात उद्घाटन केलं होतं, त्याचा भयानक असा जोरदार प्रचारही झाला. त्याच पुलाच्या नावावर मुंबईत मतही मागितली गेली. मात्र मुंबईत पहिल्याच पावसानंतर या पुलाला जोडणाऱ्या अप्रोच रोडला दणकून भेगा पडल्या. जेव्हा गोंधळ झाला ना तेव्हा एम एम आर डी एला स्पष्टीकरण द्यावं लागलं की ज्या भागात भेगा पडल्या तो मुख्य पुलाचा भाग नाही, उलट तो अप्रोच रोडचा भाग आहे. तुम्ही ते फोटो पाहिले असतील ना, नाना पटोले त्याच्यामध्ये काड्या घालत होते, मोठी काठी घालत होते. तसंच अगदी मुंबई कोस्टल रोडबाबतचा वादही झाला. त्यातील काही भागांचं अर्धवट उद्घाटन होऊनही काम पूर्ण झालेलं नाही. या कोस्टल रोडलाही गळती लागली आहे. मान्सून दाखल झाला नव्हता तेव्हा पाणी भरायला लागलं. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आणि कोस्टल रोड सुरक्षित असल्याचं सांगितलं. या सरकारला रस्ते देखील नीट बांधता येत नाहीत, तर पुतळ्यांचं आपण काय घेऊन बसलेलो आहे? भगवान रामपुरेंसारख्या जगप्रसिद्ध असलेल्या शिल्पकारांनी यावर काय म्हटलंय ते जरा पाहूयात. हा व्हिडिओ एबीपी माझाकडून मिळालेला आहे, त्यासाठी त्यांचा धन्यवाद.
आता आता मी एकशे आठ फुटाचा पुतळा केला तर त्याच्यात माझ्यासोबत एल टी म्हणजे लार्सन अँड टुब्रोसोबत आम्ही काम केलं. तर ते करत असताना तर ते किती क्षमतेचं असावं, आता एकशे आठ फूट, त्याचा पाया ऐंशी फूट आहे आणि कमळ वीस फुटाचा आहे, म्हणजे इतकं हाईट आहे. तर त्या हाईटनुसार ते खाली अंडरग्राऊंड डेप जाईल. तेही त्याच्याही आधी जमीन सर्वे केलं जाते, म्हणजे जमिनीत मुरूम आहे की काळा दगड आहे, कारण भूकंप झाल्यानंतर त्याला थरकाप होता कामा नये, पुतळा पडता कामा नये, ह्याची गॅरंटी असल्याशिवाय ते त्या स्थानावर बसवता येत नाही. की उद्घाटनचं डेट आधी ठरली जाते, हां, कमी वेळा या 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 तारखेला आपल्याला उद्घाटन करायचं, साहेबांनी वेळ दिलेलं असते वरच्या साहेबांनी, तर त्या वेळेत मग करण्यासाठी सगळे कामाला लागतात. कारण तिथे महत्त्वाचं ते नाही आहे, त्या वेळेत तो पुतळा लागणं आणि त्याचं उद्घाटन होणं हा सर्वात पहिला पॉईंट आहे. दुसरा पॉईंट आहे, चांगले कलावंत तुम्हाला स्वस्तात थोडीच मिळणार आहे. जेव्हा एक पंधरा एक फुटापेक्षा जास्त हाईट असेल शिल्पाची तर ते टेक्निकली इंजिनिअरिंगकडे जा जॉब जातो, म्हणजे तिथे स्थापत्य म्हणजे आर्किटेक्ट देखील असावं लागते, कारण त्याच्यात जे अंडर कन्स्ट्रक्शन असते म्हणजे स्टीलचं रॉड असावे पाहिजे, शिवाय जेवढा उंच पुतळा असतो तेवढंच खाली पण जावं लागतं.
एवढंच नाही तर त्यांनी असंही म्हटलंय की शासकीय कामात निविदा मागवतात, जी रक्कम सर्वात कमी त्याला काम दिलं जातं. कामाचा दर्जा पाहिला जात नाही, केवळ रक्कम कुणाची किती कमी आहे एवढंच पाहिलं जातं. म्हणून मी महापालिकेचं काम करायचं नाही हे कायम ठरवलेलं आहे. दोन हजार तीन साली मी सोलापुरात झाशीच्या राणीचा पुतळा केला होता. दोन पायावर असलेला पुतळा असूनही इतके वर्ष तो टिकून आहे. नंतर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळाही केला, मात्र बिल देताना पालिकेत अनेक टेबलांवर कमिशन मागण्यात आली. ही खंत भगवान रामपुरेंची होती.
मुख्यमंत्री शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बनवण्याचं काम जयदीप आपटे नावाच्या व्यक्तीला दिले, जो मुख्यमंत्र्यांचा मुलगा खासदार श्रीकांत शिंदे यांचा मित्र आहे अशी माहिती सोशल मीडियावर सांगितली जाते. एवढा मोठा पुतळा बनवण्याचा कोणताही अनुभव गाठीशी नसताना त्याला हे कंत्राट देण्यात आलं. जयदीप आपटेनं पुतळा बनवताना तो अतिशय विद्रूप तर बनवलाच, शिवाय शिवाजी महाराजांच्या डोक्यावर कृष्णाजी भास्कर कुलकर्णीनं केलेला घाव देखील ठेवला. हा जयदीप आपटे नथुराम प्रेमी आहे हे श्रीकांत शिंदेंच्या लक्षात आलं नसावं बहुधा. शिंदे पितापुत्रांनी तात्काळ त्यांच्या मित्रपरिवाराचा नीट धांडोळा घ्यायला हवा, कारण हे असले लोक त्यांचा एकामागोमाग एक घात करत चाललेले आहेत आणि त्यात स्वतः मुख्यमंत्री फसत चाललेले आहेत. कारण या जयदीप आपटेनं महाराष्ट्र शासनाच्या कला संचालनालयाकडून फक्त सहा फुटाच्या मूर्तीचीच परवानगी घेतलेली होती. मालवणमधल्या पुतळ्यासाठी त्यानं परवानगी घेतलेली नव्हती. माझे मित्र आशुतोष आपटे, जे स्वतः जे जे महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आणि एक नावाजलेले कलाकार आहेत, त्यांनीच ही माहिती मला दिली. विशेषतः आपटे सरांचा उडा राईट विंगवाला असूनही त्यांनी या घडलेल्या भ्रष्टाचाराची नेमकी नस पकडली आणि मला त्याबाबत माहिती दिली होती. त्यांचं म्हणणं क्लिअर होतं की राज्यात कोणतेही पुतळे उभे राहताना त्यासाठी जे जे महाविद्यालयाचा रोल मोठा असतो, परवानगी लागते, स्ट्रक्चरल परमिशन वगैरे सगळं काही कला संचालनालयातूनच होतं. त्यांनी हे सांगावं आणि तितक्यात कला संचालनालयाचे डॉक्टर मिश्रा यांचा बाईट टीव्हीवर पाहायला मिळावा आणि सगळा भ्रष्टाचार त्यामुळे उघडकीस आला. आता थोडे दिवस थांबायचं आणि पाहायचंय की नेमके किती कोटी रुपये महाराजांच्या नावाखाली या लोकांनी खाल्ले आहेत. जाता जाता फक्त एवढंच बोलेन की मालवणात फक्त पुतळा नाही पडला तर शिवाजी महाराजांची शिकवण, महाराजांचं शौर्य, त्यांचा त्याग, पराक्रम, त्यांचे आदर्श कोसळले, कारण त्यांचा आपण यथेच्छ अपमान केलेला आहे. मराठी माणसाला आता शिवाजी फार काही आराध्य दैवत राहिलेलं नाही. त्यांचा गायपट्ट्यातला सुंता आणि बाप्तिस्मा झाला. जर तो नसता झालेला ना तर दुर्घटनेचं समर्थन किंवा त्यावर खोटी कारणं देण्याचा भौचकपणा कोणी केला नसता. महाराष्ट्र धर्म असा धुळीला मिळवला नसता. व्हिडिओ पटला असेल तर नक्की शेअर करा आणि सर्वांना पाठवा. पण जाता जाता एक गोष्ट जरूर सांगतो, पुतळा पडला त्याच्यानंतर आपटेवर, त्या स्ट्रक्चरल इंजिनियरवर भरपूर मोठे मोठे गुन्हे दाखल झालेले आहेत. या दोघांनाही त्यांच्या कुटुंबासह फरार व्हावं लागलेलं आहे. आजपर्यंत या सगळ्या भ्रष्टाचारामध्ये जे जे कोणी तरुण पोरं सामील आहेत, ज्यांना वाटतं की पैसा मिळतोय म्हणून सगळं काही ठीक आहे, पण लक्षात घ्या, जेव्हा प्रकरणं उघडकीस येतात त्यावेळेला बळीचे बकरे तुम्हालाच बनवलं जातं. त्यामुळे आत्ताही उशीर झालेला नाही, वेळ गेलेली नाही. शिका, स्वतःच्या विवेकानं काम घ्या, बुद्धीनं काम घ्या. बस एवढंच तुम्हाला सांगणं आहे. धन्यवाद.